तर आता मित्रांनो, आम्ही सगळे निघाले आहोत आणि हे पहा, आई आहे इथे आणि इथे वंशू आहे आणि बाबा तिथे घर लॉक करून येत आहेत. आणि तर मित्रांनो, आता आम्ही बसलोय बसमध्ये आणि बस भरपूर हलते म्हणून मी जास्त व्हिडिओ नाही बनवत आहे. तर आता मित्रांनो, आता आम्ही पियत आहोत लिंबू सरबत आणि तर आता मित्रांनो, आम्ही जायत आहे स्टेशनवरती आणि आता आम्ही पिलाय लिंबू सरबत सगळ्यांनी, तुम्ही मागे बघितलं असेल. आणि चला मित्रांनो, तुम्ही पाणी पाहू शकता. हे पहा किती पाणी स्वच्छ आहे ते बघा, नदीच्या आरपार दिसत आहे. ही आहे रोहावाली नदी. हे पहा. चला आणि आपण आपल्या प्रवासाला लागूया पुढे. तर मित्रांनो, इथे गणपती बनवतात.
चल. वाजव. मित्रांनो, तुम्ही ते फुल पाहू शकता. माहिती आहे. काय? मग आता खाल्ला ना आपण लगेच खाल्ला ना. बोला बघ. ए, सपरे. काचा वगैरे आता कुठं आलो? आमच्यापेक्षा याला ती मुलगी आहे. मग लाज नाही वाटत? वंश मुलगा पण ती वंश मुलगी पण <laughs> चालेल पण बॉट. वाजव वाजव वाजव. दोनशे साठ हा, मला धावू दे, धावू दे. हा, गावाला शोधता पण ते असं पाहिजे. एक काम करू, कुठे दुसरीकडे ठेवूया. तर आता गरमी खतम.
तर मित्रांनो, आता आपण स्टेशनवर पोहोचलो आहोत.
आता आपण पोचलो, थांब. आता आपण पोचलेलो आहे स्टेशनवर. आता आपल्याला बसायचं आहे फक्त ट्रेनमध्ये. चल, आपला प्रवास कंटिन्यू राहूया. सोबत आहे वंशू, नीट तरी बस ना नुबड्या. आणि इथे आहेत बाबा, ते क्वालिटी चांगली येते. आणि इथे आहे आई. थांब आई, तोंड धुतो जरासा. तर आपण धुऊया तोंड.
दे, मी शूट करतो.
नको, राहू दे. हे पकड.
दे, दे ना, दे दे बॅग.
नको काय.
ते शूट करतो. हे आहे ना.
हात धु चल.
हा, धुतलं.
फालतूचा रुमाल कसा झाला माझा.
झाला.
आणि याच्यात कासव आहे आमचं बघा. याच्यात कशात?
ह्याच्यात टाक. आता मित्रांनो मी धुतलेलं आहे तोंड फ्रेश, आता वाटतंय फ्रेश जरासा. आणि हे बघा आपण आहोत आता रोहाला. थांबायचा फोटो काढू दे, हे जरासा थंबनेल तरी टाकेन.
स्टेशन, रोहा स्टेशन. ए रोहा स्टेशन. हे बघ ट्रेन, या ट्रेनमध्ये आपण बसणार आहोत.
चल चल.
चल चल चल. ही ट्रेन 4 वाजता सुटल. तर मित्रांनो, ही ट्रेन 4 वाजता सुटल आणि आपण
हा मी सांगा नंतर. आता मी इथं माईक ऑफ करणार आहे रे बेटा.
13:08लाच आलो, म्हणजे 1:08ला आलो. 1:08 बरोबर.
हा बरोबर.
इथे भाई पण
नाही मी ऐकत.
माईकांनाच कळेल.
विसरलो माईक मी आणायचा. अरे परत आलो गरमीत.
मग काय तो बघ, ते यांची आता मडं बनवत. तो बघ दिसत नाही हिरवा
काय मग नाही, इथं भरपूर पुढे जाईल ट्रेन.
हिरवा झेंडा. इथं बसू ना.
तर बघ तिकडे मागे आहे ना सीट, खुल्ली एकदम खिडकीची.
आणि तिला बसले
बघू तिकडं नको, तिकडं ऊन आहे.
नंतर सावली येईल.
तिकडं ऊन आहे.
तर आता मित्रांनो आता आम्ही आलो ट्रेनमध्ये आणि ट्रेनमध्ये आम्ही बसलोय इकडे आणि आता आम्ही खातोय भाजी चपाती. हे बघा, हे बघा आईने गावावरनं बनवून आलेलं आणि भाकरी.
भाकरी
आणि चटणी, चटणी बघा ह्याच्यात आहे. नाही, ह्याच्यात समोसे आहेत, ह्याच्यात चटणी आहे. चटणी बोल, चटणी.
थांब.
हे बघ, माझी हाईट किती मोठी आहे, मी हिला पकडून शकतो.
तुमचं जरा बघायला पाहिजे परवा येताना
मी इथं झोपू शकतो.
ही बघा मित्रांनो, ही आहे चटणी, ही खोबऱ्याची चटणी,
चटणी, खोबऱ्याची चटणी, नारळ, ओल्या नारळाची.
ही नारळाने बनवतात.
चल येऊ बस इकडे. जरा हातावर घे जर.
ह्याच्यात द्या आम्हाला.
तर आता मित्रांनो, मी भरायला गेलेलो पाणी, पाणी संपलेलं म्हणून जेवणानंतरला. आणि आता तिथे एवढा गरम पाणी आहे ना, माझ्या तोंडाला पूर्ण एवढा चटका बसला आहे ना, विचारू नका तुम्ही. हे बघा, फक्त तुम्हाला दाखवतो. वंशी, तुझा हात दाखव रे. थांब.
माझा हात आहे का?
थांब, ह्या नाही, ह्या नळाला बघा. किती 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 भरपूर गरम आहे ना.
गरम आहे. भरपूर गरम आहे.
हे बघा मित्रांनो, कर चालू कर. तोंडाला लाव ना तो पाणी जरासा. घे, लाव.
लावू? थांबा थांबा, रुमाल खिशात ठेवू दे.
लाव लवकर. <laughs> लाल झाला, दाखव दाखव, तोंड लाल झालं ह्याचं पूर्ण, एवढा गरम पाणी मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एवढा गरम पाणी आहे. आता मी तिथं जातोय पाणी भरायला, तर समजू शकता.
तर मित्रांनो,
बघा पूर्ण, थांब बघा, तर बघा ह्याचं पूर्ण तोंड लाल झाला.
एवढा गरम पाणी आहे की तुम्ही जर तोंड टाकला ना, तुम्हाला असं वाटेल की काय असं मुंगीने चावलंय सारखं वाटेल.
तर मित्रांनो, आम्ही खायत आहे चायनीज भेल.
पकोडा चायनीज भेल, येल वाला भेल, चायनीज भेल, बेल आंबा कैरी भेल.
मित्रांनो, मी इकडेच ब्लॉगला एंड करतो. जर ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.